नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आपण जे कडुलिंबाचं तेल म्हणजे नीम ऑइल ते कसं वापरायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे.
समजा तुम्हाला एका दोन झाडावर स्प्रे करायचं असेल तर हे तुम्हाला ताजं स्प्रे करायला पाहिजे. कधी पण हे नुसतं पाण्यामध्ये बनवून ठेवून नंतर नाही वापरायचं असते. समजा मित्रांनो आपल्या झाडाला किडे खूप लागले आहे, किड्यांनी पूर्ण झाड भरून गेलं आहे, अजून झाड खूप खराब होऊन राहिलं आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, एक लिटरमध्ये आपल्याला दोन चमचे नीम ऑइल म्हणजे कडुलिंबाचं तेल टाकायचं आहे. चांगल्याने त्याला मिक्स करायचं आहे मित्रांनो. हे बघू शकता मी एका लिटरमध्ये दोन चमचे टाकलेले आहे नीम ऑइलचे. चांगल्याने मिक्स करून आपल्या झाडाला स्प्रे करायचं, पॅच टेस्ट करायचे. जसं या पानाला मागून पुढून खालचे जे पान आहे त्याच्या स्प्रे करून पाहायचं. मग मित्रांनो आपल्याला पाच ते दहा मिनिटं थांबायचं आहे आणि त्या पानाला ऑब्झर्व करायचं आहे. समजा ते पान जे आहे मित्रांनो ते असं खाली वाकलं असेल किंवा असं ते फोल्ड होऊन गेलं असेल तर मग आपल्याला त्या जे आपण सोल्युशन तयार केलं त्याच्यात पाणी अजून थोडंसं टाकायचं आहे. आणि समजा मित्रांनो ते जे खालचं पान ज्याच्यावर तुम्ही टेस्ट केलं होतं, पॅच टेस्ट म्हणतात त्याला, तर ते स्प्रे केल्यावर ते पान तसंच आहे, पहिले चांगलंच राहिलं आहे ते. तर मग मित्रांनो पूर्ण झाडावर चांगल्याने फवारणी करून द्या. हे पॅच टेस्ट असते. जसं घरचं तेल बनवलं असेल तर तेवढं नाही होत, पण समजा आपण कंपनीचं तेल वापरत असाल तर थोडंसं नीम ऑइलचं कॉन्सन्ट्रेशन कमी जास्त असते, त्याच्यासाठी मित्रांनो पॅच टेस्ट नक्की करायला पाहिजे. तसं
दर पंधरा दिवसापैकी करू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो कडुलिंबाचं तेल आपल्याला आपल्या झाडात वापरायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो कडू कडुलिंबाचं तेल घरच्या घरी कसं तयार करायचं आहे त्याचा व्हिडिओ आत्ता स्क्रीनवर तुम्हाला येत असेल, त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही त्या व्हिडिओला पाहू शकता. अजून मित्रांनो आपण झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी माझा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. झाडासंबंधित प्रश्न तिथे मला विचारू शकता. आत्ता स्क्रीनवर व्हिडिओ येत असतील त्याला क्लिक करून नक्की पहा. धन्यवाद.